मित्रांनो, आपल्याला ही वासरं दिसते ती एका दावणीचे दोन्ही वासरं आज फायनलला राहिलेले आहेत. कमी असं बघायला भेटतंय. असं अं, पडासाठी भरपूर कष्ट करतात बैलगाडा मालक, त्यावेळेस फायनलचं पडत असतात. पण आज दोन्हीही वासरं फायनलला. मालक, पहिल्यांदा ह्या वासराचं आणि त्या वासराचं नाव सांग.
ह्यो राजा आणि ह्यो सर्जा.
हा. सर्जा. आता सर्जा राजाची जोडी मित्रांनो फायनलला. आज बघूया काय प्रतिक्रिया येते, कारण फायनलसाठी भरपूर कष्ट करतात बैलगाडा मालक.
काय आज दोन्ही बी गाड्या फायनल राहिल्या.
हा.
दोन्ही बी वासरं चांगली पळाली आज. मोठ्या लक्षाच्या आशीर्वाद दर्शन घेऊन आम्ही बस वासरं घेऊन तिथं जाऊन दर्शन घेऊन आलो.
हा.
त्यापासून आता सूर लागलाय चांगला.
हम्म.
चांगल्या गाड्या पळाल्या, दोन्ही बी चांगल्या पळाल्या. हे आमचे वैभव ड्रायव्हर आहेत.
हा.
हे रा- राजेश गाडी आणली आणि बाजीनाना वाघवाडीची ती सर्जीची आणली.
हा. हा.
दोन्ही बी गाड्या चांगल्या पळाल्या आणि आमच्या शहरातल्या तीन गाड्या फायनल राहिल्या.
हम्म.
शाहीर म्हणून कदमवाडीचा आहे, ते बी आमचाच बैल आहे. पहिल्या सेमीत तो लागला, दुसऱ्या सेमीत आपण लागलो आणि तिसऱ्या सेमीत बी सर्जा लागला.
हम्म.
त्यामुळे तिन्ही गाड्या आमच्या सलग फायनल राहिल्या.
म्हणजे आज तुम्ही तिन्ही स्कूटर घेऊन जाणार घरी?
तिन्ही बी तिन्ही बी तिन्ही बी गाड्या नेणार घरी आज.
हा.
तिन्ही बी गाड्या नेणार.
आता ज्यावेळेस ही नियोजन होतंय वासरांचं, त्यावेळेस काय होतं माहित आहे का, मालकाला भरपूर धाकधूक असते की बाबा आज फायनलला राहिली पाहिजे गाडी, कारण एकतर नियोजन होत नाही ती भरपूर अं, त्याला लोकांचं कष्ट आहे, भरपूर लोकांचं सहकार्य, त्यावेळेस नियोजन होतं. आणि त्यानंतर हा फायनलचा गुलाल ज्यावेळेस भेटतो ना, त्यावेळेस मागाशी मी ज्यावेळेस तुमची मुलं हाक मारत होती मला की मुलाखत घ्यायला आमची या, कारण आज फायनलला राहिलेले वासरू, पण दुसरंही फायनलला राहिलं नशिबाने.
नाही, काय आनंद असतोय. इथनं माग बरीच मैदान झाली, जरा काय ते चुकीमुळे गाड्या मार खायच्या, नियोजन होत नव्हतं. पण आमच्या काय ग्रुपनं म्हणजे नाराजी काय म्हणजे कुठे हे नाही हाय, त्या ताकदीनं परत हे करून बैलांचं हे करून आज दोन्ही बी गाड्या आपल्या फायनल राहिल्या.
आता हा कोणत्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी पब्लिक, हा सुद्धा दोन्ही खांदी पब्लिक.
हा.
त्यामुळे दोन्ही वासरं आपली दोन्ही खांदी आहेत, त्यामुळे काय अडचण नाही, चांगली पळतात गाडी. आता आपण गट कडनच काढला, ह्यानं सर्जन बी तिकडनं गट काढला. सेमी आपल्याला काय स आठ नंबर तासानं काढला, ह्यानं ह्यानं काढला सात नंबर तास. दोन्ही बी राहिले फायनल.
आता आत्ताच्या घडीला पैऱ्याच्या अडचणी भरपूर आहेत, कसं पैरे करताय दोन दोन वासरांचं?
नाही, आता काय अडचणी तर तुम्हाला माहितच आहे, अडचणी आहेतच.
हा.
पण आम्ही आता ठरवलं की आपल्या भागातच पळायचं.
हा.
आमच्या भागात सगळी टॉपला बैल पळतात, मग आपल्या आपल्यातच पळायचं असं आम्ही सगळ्यांनी हे केलं. कसं आहे, आता तुम्ही बघताय व पैरं करायचं म्हणल्यावर किती हाल होते, बैल पळून सुद्धा आपल्याला पैरं भेटत नाही. पण आता आम्ही निर्णय घेतला आपल्या भागातल्या भागातच एकमेक आपलं एक जोत्यात पळायचं. गाड्या तशा आम्ही निर्णय घेतला, गाड्या तर सगळ्याच गाड्या आमच्या फायनल आहेत. तीन गाड्या आमच्या तिसऱ्या मधल्या फायनल आहेत आणि पैरं बाहेरलं नाहीत, आपल्या आपल्यातच पैर आहेत सगळं.
हम्म. मित्रांनो बघा, काहीतरी वेगळं केलं त्यांनी.
आपल्या आपल्यातलंच पैर. आता काय होतं माहिती आहे का, मागं मी मुलाखत घेतल्या बऱ्याच लोकांच्या, म्हणले ते की जवळच्यांचं पैर होत नाही, तुम्ही कसं जुळवून आणलं पैर?
नाही, आता कसं आहे, आपल्या भागातल्या लोकांना आमच्या बत्तीसरामधली बैल खरोखर सर चांगली पळतात, सगळीच बैल, कुठलाच कुणाला कमी नाही. पण जरा असं कसं होतंय, जरा असतेच मोठी बैल काय बैल देत नाहीत, त्यामुळे आपलं आपल्या आपल्यातच आता एकमेकांना सहकार्य एकमेकाला करायचं आणि गाड्या पळवायच्या असे आम्ही सगळ्यांनी ठरवलं.
वायदेशीवर बैल कोण देण्यात आली, त्यामुळे आपल्या तालुक्यातल्या
त्या पद्धतीत आता आमच्या भागातल्या भागातच आम्ही आता गाड्या पळवणार.
आता भागातल्या भागात अं, सांगितलं तुम्ही आणि आज यश भेटलेलं आहे, भागातल्या गाड्या पळवून आज यश मिळाले. किती दिवसाचा अनुभव आहे तुमचा?
शिवाय अनुभव आता आम्हाला म- म्हणजे दोन महिन्यात आज गुलाल गावलाय.
हा.
दोन वर्ष झालं आम्ही दोन महिने झाले रखडतोय गाडी. सीमेला किती थोडक्यात मार खायते काय करत्या असे ह्याच्यानं, पण आज गुलाल भेटला, दोन्ही वासरांनी गुलाला चांगला भेटला. टॉपचं पैरं करून आम्ही सीमेला मार खायत होतो, पण भागातलं पैरं करून आज दोन्ही गाड्या आमच्या गुलालात आहेत, त्याचा अभिमान आहे आम्हाला.
मित्रांनो बघा, असं काहीतरी करायला पाहिजे वेगळे, कारण अं, त्यांनी सांगितलं टॉपचा पायरा असला तरी शेवट नशिबाच्या गोष्टी असतात, गाडीमध्ये लागल किंवा पब्लिकला लागल, पण ज्यावेळेस भागातला आपण पायरा करून राहतो त्यावेळेस वेगळेच एक आनंद असतो, जसा आज त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. आता हे ड्रायव्हर आहे, ते ड्रायव्हर, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा ड्रायव्हर.
वै वैभव ने नेमिष्टे.
किती दिवस झाले ड्रायव्हरी करताय?
ड्रायव्हिंग करतोय एक पाच सहा वर्ष झाली.
हम्म. ह्या वासरात अं, काय वेगळं पण जाणवलं का तुम्हाला की बाबा जुन्यातल्या जी तुम्ही बैल आणली त्या वेगळ्या वा- बैलाचं वेगळं वैशिष्ट्य होतं आणि ह्या वासराचं वेगळं वैशिष्ट्य आहे?
नाही, काय नाही त्याचं, काय पळते वासरूप, काय पळते पहिल्यापासून, काय आणतोय ज्यामुळे पळतंय वासरू.
मित्रांनो टीम आहे त्यांची सगळी. काय सांगचाल, आज अं, वासराचा कासारा धरला ना उभा राहिला?
अभिमान वाटते मला. ही म्हणजे वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर जुनी आणि जमती बैलगाडी मालक अशोकदाजी पाटील नामांकित, पहिल्यापासून त्यांना बैलगाडी क्षेत्राची आवड असणार आहे गाडा मालक.
हा. हा.
आज त्यांची दोन्ही दोन्ही बैल फायनलसाठी पात्र झाली. दोन्ही बैलांना दोन पैरे वेगवेगळे आहेत. हे यश म्हणावं लागेल. आता जवळजवळ आम्ही घरच्या गाड्या पळवतो, ह्याला म्हणजे एकत्रच गाड्या आमच्या पळतात. त्या बाहेर चांगल्या मैदानात गेले तर कुठेतरी अं, गट निघाला चांगल्या पद्धतीने सीमेला थोडक्यात गाडी मार खात्या. आज मनापासून अभिमान वाटतोय की तालुक्यामध्ये म्हणजे करा कराड तालुक्यामधनं येऊन आम्ही शिराळा तालुक्यातनं येऊन कराड भागातून तीन गाड्या आमच्या शिराळा तालुक्यात चार गाड्या फायनलला, चार बै म्हणजे गाड्या टू व्हीलरच्या मानकरी झाल्या.
बघा मित्रांनो, असं कमी बघायला भेटते. फोनवर फोन याल, तुमचा फोन सारखा वाजायला लागला.
<laughs> काय फोन असतात घरातनं, बाबा गाड्या दोन्ही राहिल्या म्हणल्यावर घरातनं फोन यायला लागले.
हा. हा. हम्म.
आनंद आनंद वाटतोय, बाकी काय
ह्यात घरच्यांचं बी भरपूर सहकार्य असेल काय हो?
नाही. घरच्यांच्या जीवावरच आम्ही येऊन नाद करतोय. आता आपल्या घरी अजून चार पाच बैल आहेत, मग तिथं आमच्या घरचेच सगळे महिला वर्ग आमचा इथे सगळे घरातलेच बघते सगळे.
हा.
आम्ही इथं आता संध्याकाळी घरी जाऊन गेल्यावरच आम्ही नाही, सगळे आमच्या घरातल्यांच्या जीवावरच आम्ही इकडं आहे, असा विषय आहे.
हा. कारण काय होत असतं मित्रांनो, ज्यावेळेस घरची लोक सकाळी लवकर उठून कष्ट करत असतात महिला मंडळी, त्यावेळेसच बैलगाडा मालक त्यांचे मालक इथं बैल घेऊन येत असतात, नंदी घेऊन येत असतात आणि गुलालास पात्र ज्यावेळेस होतात त्यावेळेस खरंच घरच्यांचंच सहकार्य म्हणायला लागेल किंवा त्यांचं यश म्हणायला लागेल घरच्यांच्या महिला मंडळींचं.
होय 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 घरातल्या महिलाचं सगळं बैलांचं आमच्या घरी बैल असते ते ते सगळं तेच बघतात. त्यामुळे त्यांच्या जेव्हा आम्ही दिवसभर इकडे बिनधास्त असतोय. काय घरची सुद्धा बैल काय मारत नाहीत त्यांना, सगळं त्यांचं तेच हे करतात, असं आहे.
मित्रांनो ह्यांनी वासराला धरलेला आहे, वासरू आज धरले. आता दोन शब्द काय सांगायचं चला. मित्रांनो बघा लाजतात ते आज. तुम्ही पण दिसताय त्यांच्या टीम मध्ये. आज गुलाल झालेला आहे आणि सगळ्या टीमचा जो आनंद आहे ना, एक वेगळाच आनंद आहे.
कोणालाही जरी झालं तरी फायनलला ज्यावेळी गाडी राहते त्यावेळी आनंद असा म्हणजे भरपूर आनंद होतो.
हम्म. हम्म.
त्यात आमच्यासारखे तरुण मंडळी आहे, तसे आम्हाला ह्यांचे जुन्या माणसांचे साथ पण चांगले आहे, त्यांचा विचार चांगला आहे. ते चांगला विचार घेऊन चालणं ह्या बैलगाडी क्षेत्रात आत्ता सध्या महत्त्वाचं आहे. आणि ज्या नवीन मुलांनी जो जोश आहे की आपल्या भागातल्या बैलाला कमी लेखायचा, शिव प्रथमतः ह्यातनं कमी झाला पाहिजे. आपल्या बैला भागातल्या बैलाला तुम्ही एक वेळा नव दोन वेळा बैल द्या, मग त्यांना म्हणता येतं की बाबा तुझं वासरू आमच्या ज्यावेळी कुवतीत पळेल त्याच वेळी तू बैल माग, मग त्याला संधी देऊ नका. कारण त्यातनं जास्त एखादं वासरू पुढे येतं की ते आपल्याला फायनलचा गुलाल देऊ शकतं. हे आम्हाला आमच्या पायऱ्यात आम्ही ज्यापासून पोहतो त्यापासून आम्हाला हे म्हणजे आमच्या निदर्शनास आलं.
मित्रांनो खरंच त्यांनी जी सांगितली ती खरं आहे, कारण मोठा लक्षासारखा बैलगाडी क्षेत्रात देव निर्माण झाला त्या भागात आणि भागाचं नाव केलं. आता पायऱ्याचं कोण नियोजन करतंय?
पैऱ्याच काय मीच करतो.
आता मुलाखत बघितली की फोन येते ती, कसा बैल आपल्याला पायऱ्याला पाहिजे की बाबा असा बैल पाहिजे किंवा असं वासरू पाहिजे पायऱ्याला?
नाही, आपलं कसं आहे, <coughs> आमच्या भागातली बैल आता सर चांगली पळतात आणि काय कसं असेल तसं आपल्या काय दोन्ही खांदे पब्लिक दोन्ही वस्त्र आहेत. बैल फक्त शहाणा आपला पाहणार असला की आपल्याला चालतोय, आपल्याला काय अडचण पायऱ्याची काय कधी अडचण म्हणजे एवढी शक्यतो नाहीच आपल्याला. पैर होतेच आपलं, काय अडचण नाही.
पण दुसऱ्या एखाद्याला वासराचा पळ आवडला आणि त्याला जर पायरा करायचा कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
नाही, आपण कधीच कुणाला बैल नाही म्हणलेला नाही आजपर्यंत.
हं.
आपण अं, कोणी असून दे सर्वसामान्य, फक्त त्याचा कोण चांगला पाहायला पाहिजे. आपल्याला काय जरी कमी पाहणार असला तरी चालतोय, आणि जादा पाहणार असला तरी चालतोय. आपण कोणालाच बैल कधी नाही बोललो. त्यामुळे आपली बैल सगळ्यांच्याच होत्यात पाहिले.
कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर सांगचाल
म्हणजे कशासाठी?
पायऱ्यासाठी?
नाही, आता काय पहिलं आपल्याला होते तीच. आणि आपला मोबाईल नंबर म्हणजे माझा सांगू का? अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याहत्तर सदुसष्ट एकोणऐंशी. आपली एक हे वासरू आदत आहे, एक दुसरा आहे, त्यामुळे काही अडचण नाही.
आता सर्वसामान्य बैलगाड्या मालकाचा एखादा बैल जर पळत असला चांगल्या रीती तर पायरा देणार का?
शंभर टक्के देणार, शंभर टक्के देणार.
हा. काय त्या बैलात काय वैशिष्ट्य पाहिजे की ते जर वैशिष्ट्य असेल बैल आम्ही वासरू देणार.
नाही, बैल शहाणा असला का नाही खाली उभा राहायला आणि चांगला पळणारा, काहीच प्रॉब्लेम नाही.
शाना चांगला पळाला.
आता आपला सर्जा काय सगळ्यांनाच माहीत आहे. बत्तीस अशोकदाजी पाडे म्हटलं की कोणी ओळखते आपला कोण कोण चांगला म्हणजे चांगलेच पायऱ्यात पळालाय आणि चांगला पोहतोय कोण, काय अडचण नाही.
आता तुम्ही लक्षाचं नाव घेतलं, बैलगाडी क्षेत्रातला देव मित्र लक्षा.
देव जायतो आपण अं, त्याच्या दर्शनाला सर्जा घेऊन गेलतो वाटेगावमध्ये. भाऊंचं त्याने बी आमचं हे केलं, आम्ही बी लक्षाला भेटून त्याचं दर्शन घेतलं आणि त्याला घेऊन आले. आज आमचे पहिलंच मैदान आणि आमचे दोन्ही बी वस्त्र त्याच्या आशीर्वादामुळे फायनल राहिले.
मित्रांनो बघा, त्यांनी लक्षाचा आशीर्वाद म्हणून आज फायनल स्वीकारलेला आहे. आज आपण शुभेच्छा करूया की त्यांची ही दोन्ही वासरं कायम फायनल आणि गुलाल करतील. धन्यवाद.
ओके.